तुतारीमुळे घात झाला म्हणणाऱ्या शशिकांत शिंदेसह बोलगेवडे विचारवंत, समीक्षक आणि पत्रकारांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. दलितांचं पोरगं मोठं झालेलं या जातीवाद्यांना खपल का? Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, बहुजन प्रतिपालक, राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, Republican Party of India, Republican Party of India. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्ताद साहेबांचा,
महात्मा ज्योतिबा फुलांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, शिवाजी महाराज की.
दिदे दिदे दिदे, मूर्ती उडेल.
हम तुम्हारे साथ हैं,
मूर्ती नको.
हम तुम्हारे साथ हैं।
विश्ववंदनीय भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। टाइगर अभी जिंदा है,
जिंदा है, जिंदा है, टाइगर अभी जिंदा है,
जिंदा है, जिंदा है।
देशातील पवित्र लोकशाहीच्या महोत्सवाला सुरुवात झाली आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वी तीन महिन्या अगोदर आरपीआयच्या या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी लोकसभेची निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
आमचे बॉस पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांनी आदेश दिला, तुम्हाला लोकसभा लढवावी लागेल. आणि या गोष्टीला राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आणि प्रदेशाध्यक्ष सुभाषजी वाघमोडेंनी दुजोरा दिला आणि एक महत्त्वपूर्ण जबाबदारी माझ्यावर दिली गेली. खरं म्हटलं तर ए बी फॉर्मचा जर काय घनशागोळ झाला नसता तर यदा कदाचित ही माझी उमेदवारी अपक्ष उमेदवारी राहिली नसती आणि जर उमेदवारी माझी अपक्ष राहिली नसती तर आज निकालाचं चित्र किमान आत्ताच्या मताच्या टक्केवारीच्या डबल झाला असता असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. ज्या वेळेला निवडणुकीला सुरुवात झाली त्यावेळेला आमच्या नजरेसमोर प्रतिस्पर्धी म्हणून फक्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब हेच आमच्या समोर प्रतिस्पर्धी होते. दुसरा उमेदवार कोण असणार हे माहीत नव्हतं. कालांतराने ही गोष्ट लक्षात आली. महाविकास आघाडीकडून आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांना उमेदवारी घोषित केली. माझ्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला होता, कुणाच्या वळचणीला उभं राहायचं नाही, कुणाच्या चौकटीत जायचं नाही, कुणाच्या दारात उष्ट्या तुकड्यासाठी थांबायचं नाही. स्वाभिमानाची लढाई लढण्याचा निर्णय मुठभर कार्यकर्त्यांनी घेतला. आज मला आवर्जून आठवण होती, शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांच्या जोरावरती स्वराज्य निर्माण केलं होतं. आज सुद्धा हा आनंद एका अपक्ष उमेदवाराला सदतीस हजार मतदान पडणं म्हणजे स्वराज्य निर्मिती इतकाच महत्वाचा आनंद आम्ही मानतो. निर्णय घेतला, कुणाच्या वळचणीला जायचं नाही, कुणाच्या धावणीला जायचं नाही, कुणाला मस्का लावायचं नाही, स्वबळाची लढाई लढू आणि काय होते ते निकालातून ठरवू. मग त्याच वेळेला आम्ही निर्णय दिला होता की कालही शिवरायांचे वंशज म्हणून आम्हाला आदरणीय आहेत, आजही वंदनीय आहेत आणि उद्याही आदरणीय असणार आहेत. त्यामुळे त्याच वेळेला आम्ही घोषित केलं होतं की मान सातारच्या राजगादीला, फुल हुमगावच्या सरदाराला आणि मत संजय गाडेला हा स्लोगन घेऊन आम्ही बाहेर पडलो होतो. आज नेमकं सुज्ञ मतदारांनी थोडं त्याच्या वेगळं केलं, म्हणजे मान राजगादीला दिला, फुल हुमगावच्या सरदाराला दिली आणि भरघोस मत म्हटलं होतं ते भरघोस मत देण्यापेक्षा अपक्ष उमेदवार म्हणून शून्य मतदारांनी सातारकरांनी सदतीस हजार बासष्टचं मतदान मला दिलं. आणि हे मतदान माझ्या दृष्टीने कमी नव्हे. एक नंबरला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे बत्तीस हजाराच्या लीडने विजयी झाले. हा सातारच्या राजगादीचा आम्ही मान सन्मान समजतो. दुसऱ्या बाजूला हुमगावच्या सरदाराला आम्ही बत्तीस हजारांनाच पाडलं आणि आम्ही मात्र सदतीस हजाराचं मतदान घेतलं. तीन नंबरला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार, अपक्ष उमेदवार तीन नंबरला राहिला. हे सगळं श्रेय माझ्या निष्ठावान कार्यकर्त्यांचं आहे. आणि हा विजय स्वराज्य संस्थापक आमचं कुलदैवत श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले, राज्यघटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंच्या चरणी आम्ही सगळे कार्यकर्ते अर्पण करतोय. त्याचं कारण आहे, लढलो किती हे महत्वाचं नाही, मतं भेटली किती हे महत्वाचं नाही, मात्र लढाई कशी झाली हे महत्वाचं आहे. आम्ही त्यावेळेला सांगितलं होतं, आम्हाला कुणी हलक्यात घ्यायचं नाही. आम्हाला हलक्यात घेतलं की आम्ही हलक्यातच कार्यक्रम करतो आणि तो ठरवून कार्यक्रम करतो. त्याच वेळेला आमचं ठरलं होतं, विशाल भाऊ, निवडणुकीची सगळी प्रक्रिया ऐंशी टक्के प्रक्रिया विशाल भाऊने हाताळलेली आहे. ऑफिसमध्ये कुठं काय नियोजन केलं या ह्याची सूत्रामी कल्पना आम्हाला कुणाला नाही. सगळं ऐंशी टक्के श्रेय विशाल भाऊंचं आहे. मात्र विशाल भाऊंच्या शब्दावरती, चंद्रकांत दादांच्या आदेशावरती, दीपक भाऊ कदमांच्या आदेशावरती तमाम कार्यकर्ता पळाला आणि हा सदतीस हजाराचा विजय हा नैतिक विजय आमचा आहे. हा नैतिक विजय संविधानाचा आहे. हा नैतिक विजय लोकशाहीच्या संवर्धनाचा आहे. हा नैतिक विजय झोपडपट्टीतनं जन्माला आलेल्या राजाचा आहे. हा विजय आम्ही असा मानतो. राणीच्या पोटातून जन्माला येणारा राजा नाकारून बाबासाहेब आंबेडकरांनी झोपडपट्टीतला राजा जन्माला घातला. त्याचं हे द्योतक आहे आणि त्याचं हे फलित आहे. त्यांनी त्यांचं काम केलं, आम्ही आमचं काम करू. लोकसभेची निवडणूक ही आमची विधानसभेची लिटमस टेस्ट आम्ही मानतो. त्यामुळं आम्हाला हलक्यात घेणाऱ्यांना आम्ही पुन्हा एकदा इशारा देतो, नाद करा पण आमचा कुठं, आम्ही खटक्यावर बोटन जाग्यावर पलटी करतो. ह्याच आम्ही जाग्यावर पलटी करून दाखवतो.